कुंभोज येथे भगवान महावीर जन्मकल्याण महोत्सवानिमित्त पालखी सोहळा उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे जगाला सत्य, अहिंसा, शील, प्रेम व ज्ञान यांचा अनमोल संदेश देणारे चोवीसावे तीर्थंकर श्री एक हजार आठ भगवान महावीर यांचा जन्मकल्याणक महोत्सवानिमित्त वीर सेवादल, वीर महिला मंडळ, शांतिसागर झांज पथक, श्री एक हजार आठ भगवान आदिनाथ दिगंबर जिन मंदिर, श्री एक हजार आठ भगवान पार्श्वनाथ दिगंबर जिन मंदिर, श्री एक हजार आठ भगवान महावीर दिगंबर जिन मंदिर व समस्त दिगंबर जैन समाज बांधव यांच्या संयुक्त विद्यमानं भगवान महावीर जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडले. यावेळी सकाळी जिन मंदिरामध्ये पंचामृत अभिषेक, जन्मकल्याणक सोहळा, पूजन व विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडले. भगवान महावीरांचा जयघोष करीत जैन मंदिरातून भगवंतांच्या पालखी सोहळा मिरवणुकीला सुरुवात झाली. गावातील प्रमुख मार्गावरून पालखी मिरवणूक सोहळा कुंभोज नरंदे रोडवरील पाटील यांच्या मळ्यात आल्यानंतर भगवान महावीर यांच्या मूर्तीवर जलाभिषेक करण्यात आला. भव्य भगवंताच्या मुख्य पालखी सोहळ्यात हजारो श्रावक श्राविका मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.